हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच महिलांच्या, पुरुषांच्या खूप समस्या असतात केसांच्या. केसांची वाढ होत नाही, केसांमध्ये डॅन्ड्रफ होतो, केस कोरडे होतात, कडकडीत होतात आणि केसांना छान असे शाईन दिसत नाही. तर त्याच्यासाठी आज मी एक होम रेमेडी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि कोणताही साईड इफेक्ट नाही, तर घरातल्या साहित्यापासून एकही रुपयासुद्धा खर्च करायचा नाही आहे. तुम्ही पार्लरमध्ये जाऊन केसांवरती जे महागड्या ट्रीटमेंट घेतात ना, त्याच्याने काही काळानंतर आपले केस खराब होतात. खराब होतात म्हणजेच काय, तर केसामध्ये कोंडा व्हायला लागतो. केसांची जी ओरिजिनल शाईन असते तर ती पूर्णपणे निघून जाते. केस कडकडीत दिसायला लागतात आणि केस गळती जास्त प्रमाणात होते केमिकल वापरल्यामुळे. म्हणून आज मी तुम्हाला घरगुती नॅचरल साहित्यामध्ये होम रेमेडी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आता चला इथे मी व्हिडिओला सुरुवात करते. तर आता आपल्याला प्रथम लागणार आहे भेंडी. भेंडी आपण भाजीला आणतोच, तर त्यातील 5-6 भेंडींना आपल्या केसांसाठी ठेवायची. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा ही जर रेमेडी मी जी तयार करणार आहे तर ती तुम्ही तुमच्या केसांवरती अप्लाय केली तर ज्या तुमच्या केसांच्या समस्या असतील ना तर त्या बऱ्यापैकी कमी होतील. आता इथे भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घ्यायची आणि तुम्हाला जसं कट करायचं आहे तसं तुम्ही कट करू शकता. म्हणजे उभं कट करून घ्या किंवा मग छोटे छोटे राऊंडमध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. आता इथे मी गोल राऊंडमध्ये कट करून घेते. आता या भेंडीमुळे आपल्या केसांना नक्की कोणता फायदा होतो तर तुम्हाला सांगते. भेंडीमध्ये जेलसारखा चिकट पदार्थ असतो ना, त्याच्यामुळे केस छान मॉइश्चराईज होतात, ज्यामुळे केस मऊ, चमकदार आणि मजबूत व्हायला लागतात. आता भेंडीचा दुसरा फायदा केसांसाठी काय, तर या भेंडीमध्ये ना भरपूर प्रमाणात खनिजे आणि जीवनसत्वे म्हणजे व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स भरपूर प्रमाणात असतात, तर त्याचा फायदा आपल्या केसांसाठी होतोच. एक छान कंडिशनर म्हणून सुद्धा भेंडीचा वापर केसांसाठी तुम्ही करू शकता. केसांची वाढ होण्यासाठी भेंडी भरपूर फायदेमंद आहे. तर चला दुसरं साहित्य इथे मी घेतले कोरफड. कोरफडविषयी सांगायची गरज नाही, बऱ्याच व्हिडिओमध्ये मी कोरफडविषयी सांगितलेलं आहे. स्किनसाठी आणि केसांसाठी आणि इतर शरीराच्या आजारांसाठी कोरफड भरपूर फायदेमंद आहे. तर फ्रेश तुम्ही कोरफड इथे घेऊ शकता आणि जर फ्रेश नसेल ना तर तुम्ही मग जेलचे डबे आणूनच ठेवायचे आणि ते वापरायचं. खूप खूप फायदा या कोरफडमुळे केसांनासुद्धा होतो आणि स्किनलासुद्धा होतो. तर याचा गर एकदम साध्या पद्धतीने कसा काढायचा तर इथे मी तुम्हाला सांगते.
आपली जी केसांची फणी असते ना तर ते स्वच्छ धुवून घ्या आणि त्याच्याने इझिली तुम्ही हा असा गर काढू शकता आणि तो गर ना एकदम स्मूथसुद्धा होतो, म्हणजे असा गाठी गाठी नाही होत, एकदम स्मूथ निघतो. तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही असा कोरफडीचा गर काढू शकता. आता इथे तुम्ही पाहू शकता भेंडी घेतले, कोरफड घेतले. कोरफडमुळे केसांना छान शाईन येते, केस मजबूत व्हायला लागतात, केस सिल्के होतात आणि केसांची वाढ चांगल्या प्रमाणात होते, डॅन्ड्रफ कमी होतो. भरपूर फायदे आहेत, मी जितके सांगेल ना तितके कमीच आहेत. तर चला इथे कोरफडचा गर मी काढून घेतला आहे. आता एक पातेलं घ्यायचं, या पातेल्यामध्ये 1 ते 1.5 कप पाणी घ्यायचं. केसांच्या हिशोबाने तुम्ही पाणी घ्या, जर मोठे केस असतील ना तर 1.5 कप पाणी घ्या, नाहीतर मग 1 कप घेतलं तरी चालतंय. आता ही जी कट केलेली भेंडी आणि ॲलोवेराचा काढलेला गर तर तो या पाण्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे. हे ते तुम्ही पाहू शकता. आणखी एक पदार्थ आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचा आहे, तर त्याच्या आधी चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्या, म्हणजे कोरफड, भेंडी, पाणी असं एकजीव झालं पाहिजे. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये मी घालणार आहे आळशीच्या म्हणजे जवसच्या बिया. या बियांचे फायदेसुद्धा केसांसाठी भरपूर आहेत. या बिया तुम्ही आणूनच ठेवा, म्हणजे ज्या तेल सोडणाऱ्या बिया असतात ना, काळे तीळ, पांढरे तीळ किंवा पंपकिन सीड, सूर्यफुलाच्या बिया, अशा वेगवेगळ्या सीड ना बाजारामध्ये मिळतात, तर त्या आणूनच ठेवायच्या, त्या भाजून ठेवायच्या. जेवण झाल्यानंतर किंवा दिवसातून कधी एकदा दोनदा ना त्या चमचाभर सीड ना खायच्या, शरीरामध्ये सुद्धा आतमध्ये गेल्या पाहिजे. त्याच्यामुळे ना नॅचरल ग्लो केसांना आणि आपल्या स्किनला येतो. फक्त ग्लोच नाही तर छान एनर्जीसुद्धा मिळते या सीडमुळे. म्हणून वाढत्या वयामध्ये ना प्रत्येक महिलेने या सगळ्या बियांचं सेवन केलं पाहिजे. तर चला आजच्या रेमेडीमध्ये आपण जवसच्या बिया घेतल्यात. आता जवसच्या बियांपासून केसांना कोणता फायदा होतो, तर याच्यामुळे ना केसांची मुळं मजबूत होतात, डॅन्ड्रफ कमी होतो, केसांना छान चमक मिळते. जर तुम्ही आठवड्यातून दोनदा वेगवेगळ्या अशा रेमेडींमध्ये वापर जर केलात ना तर छान इफेक्ट तुम्हाला जाणवेल. नॅचरल केस आपल्याला घरातल्या साहित्यामध्ये मिळतील, एकही रुपया खर्च न करता. आता इथे तुम्ही पाहू शकता आपण 1 कप पाण्यामध्ये कट केलेली भेंडी, ॲलोवेराचा गर आणि जवस म्हणजेच आळशीच्या 1 चमच बिया घेतलेल्या, तर त्या छान शिजवून घेतल्यात. आता तुम्ही हे छानूनसुद्धा घेऊ शकता, हे पाणीसुद्धा वेगळं करू शकता किंवा मग मिक्सरला फिरून तुम्ही छान पेस्टसुद्धा तयार करू शकता. पण काहींना याची पेस्ट आवडत नाही, का सांगू का, तर यातील छोटे छोटे कण ना केसांमध्ये राहतात आणि त्याच्यामुळे मग त्यांना इरिटेशन वाटतं. म्हणून दुसरा पर्याय, सोपा पर्याय तुम्हाला सांगते. गाळणीच्या साहाय्याने हे जेल गाळून घ्या, जसं मी इथे दाखवते तसं. आणि हे जे जेल आहे ना एका कटोरीमध्ये घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही व्हिटॅमिन ईची टॅबलेट ॲड करू शकता, ग्लिसरीन ॲड करू शकता, खोबरेल तेल ॲड करू शकता किंवा मग गुलाब जेलसुद्धा तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. जे कोणतं असेल ते एक तुम्ही ॲड करायचं आणि छान मिक्स करून तुम्ही तुमच्या केसांवरती आंघोळीला जाण्याच्या अर्धा तास आधी अप्लाय करा आणि मग छान स्मूथ शॅम्पूने केस धुवून घ्या. आता जेल गाळून घेतल्यानंतर राहिलेली भेंडी, ॲलोवेरा आणि जवसच्या बिया म्हणजे ते शिजून घेतलेलं, तर ते हे असं मिक्सरला फिरवून घ्यायचं, स्मूथ एकदम बनवायचं आणि हे सुद्धा तुम्ही तुमच्या केसांवरती अप्लाय करू शकता. पण हे बऱ्याच जणांना आवडत नाही, पण त्याचा वापर मी माझ्या स्किनसाठी करणार आहे. स्किनसाठी सुद्धा भरपूर भेंडी फायदेमंद आहे, म्हणजे जे साहित्य आपण घेतले तर ते स्किनसाठी सुद्धा वरदानच आहे. तर आता ही भेंडी, ॲलोवेरा आणि जवसच्या बियांची जी पेस्ट आहे ना, तर ती आतासुद्धा मी माझ्या स्किनवरती अप्लाय करेन आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा, म्हणजे 2 दिवस मी वापरू शकते फ्रीजमध्ये ठेवून. याच्यामुळे चेहऱ्यावरती छान ग्लो येतो. चिकट पदार्थ भेंडीमध्ये असल्यामुळे नॅचरल ग्लो आपल्या स्किनवरती येतो. आता हे जे केसांसाठी बनवलेलं जेल आहे ना, मी मगाशीच तुम्हाला सांगितलं, तुम्ही खोबरेल तेल ॲड करू शकता, गुलाब जेल वापरू शकता, ग्लिसरीनसुद्धा याच्यामध्ये ॲड करून तुम्ही तुमच्या केसांना हे जेल लावू शकता आंघोळीच्या अर्धा तास आधी. तर मी आंघोळीच्या अर्धा तास आधी लावणार आहे ना, त्याच्यामुळे शॅम्पूसुद्धा ॲड करते. तुम्हीसुद्धा शॅम्पू ॲड करायचा, छान मिक्स करायचं, मिक्स होत नाही लगेच, तर चमच्याच्या साहाय्याने 1-2 मिनटं असं हलवत राहायचं, म्हणजे छान मिक्स करून घ्या. एक जीव झाल्यानंतर मग तुम्ही केसांवरती अप्लाय करायचं. आता अप्लाय कसं करायचं मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केलं आहे. तर एखादी बॉटल असते ही अशी, तर याच्यामध्ये घेऊनसुद्धा तुम्ही अगदी केसांच्या मुळापासून ते लेंथपर्यंत हे जेल आपल्याला लावायचं आहे, पूर्ण केसांना लावायचं आहे. आणि त्याच्यानंतर अर्ध्या तासाने तुम्ही केस धुवा. आठवड्यातून 2दा ही रेमेडी करा आणि 1-1.5 महिना केल्यानंतर याचा रिझल्ट मला तुम्ही शेअर करा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.